दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाड शहरासाठी महत्त्वाचे असलेले वागदडी धरण आणि रेल्वे डॅम सध्या चांगला चर्चेत आलाय. वागदडी धरण सध्या केवळ 50% भरले असून त्यात 52,000 घनफूट पाणीसाठा असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. पाणलोट क्षेत्रात कमी पावसामुळे धरणाची भर घसरणारी ठरली आहे, तर दुसरीकडे रेल्वे डॅम मात्र 100% क्षमतेने भरलेला आहे. डॅम खोलीकरणाची परवानगी मिळाल्यामुळे यंदा भरपूर पाणी साठवता आलं. याचा थेट फायदा परिसरातील बोरवेल विहिरींना झाला असून भूजल पातळीत लक्षणीय अशी वाढ झाली आहे. याच पार्श्वभूमीवर आता नागरिकांची मागणी जोर धरू लागले. वागदडी धरणाचं खोलीकरण तात्काळ सुरू करावं. गेल्या 60 ते 70 वर्षांपासून साचलेला गाळ, कोयता आणि माती धरणाच्या साठ्यावर परिणाम करत आहे. परिणामी दरवर्षी उन्हाळ्यात शहराला पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि पर्यावरण प्रेमींनी पालिकेकडे मागणी केली आहे की रेल्वे डॅमप्रमाणे वागदडी धरणाचेही खोलीकरण तातडीने व्हावे. जर पुढच्या भागापासून फक्त 500 फूट अंतर पाठीमागे खोलीकरणाची परवानगी मिळाली तर हा साठा वाढेल, पाणी टिकेल आणि पाणी टंचाईला कायमस्वरूपी आळा बसेल.
मनमाड शहरामध्ये रेल्वेचं जे काम चालू आहे त्या कामाने जे आता खोलीकरण केले बंधाऱ्याचं, त्या खोलीकरण केल्यामुळे मनमाड शहराला भरपूर परिसरामध्ये केकानगर आहे, त्याच्यानंतर तुमचा अश्विन नगर आहे, छोटा गुरुद्वारा परिसर आहे, या सर्व लोकांना पाण्याचा याचा बेनिफिट होणार आहे. सर्व त्याच पद्धतीने वागदर्डी बंधारा जो खोलीकरण जर केला तर त्याचा भरपूर फायदा मनमाड शहराला पाणी वापरण्यासाठी भरपूर फायदा होईल लोकांना. रेल्वे बंधारा हा 100% भरलेला आहे. वागदर्डी बंधारा हा अजून 50%च भरलेला आहे, तो अर्धा बुजलेला गेलेला आहे. त्याचं जर खोलीकरण जर केलं तर भरपूर फायदा मनमाड शहराला होईल. तसेच मनमाड नगरपालिकेने खोलीकरण करण्यासाठी परमिशन द्यावी.
पालिकेने आता निर्णय घ्यायची वेळ आली आहे. आता यावर पालिका प्रशासन काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.